नमस्कार, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांना तलाठी भरतीचा घोटाळा आणि त्याची सरकारची भूमिका आणि पुढील प्रोसेस काय असणार याबद्दल आपल्याशी संवाद साधण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. बातमी आहे एकाच कुटुंबातील उमेदवारांना समान गुण. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की तलाठी भरतीमध्ये घोटाळ्याची शक्यता किंवा काही गोष्टी ज्या दिसल्या, ज्या घोटाळा झाल्यासारखा वाटत आहेत, ही गोष्ट सरकार स्वीकारत नाही, सरकारला ही गोष्ट मान्य नाही आणि त्यामुळे लवकरच पुढील मेरिट लिस्ट, पुढील सिलेक्शनची यादी सरकार याच आठवड्यामध्ये घोषित करणार आहे आणि त्याच्या संदर्भातची हे डिटेल बातमी आपल्याला लगेच समजून सांगते की काय होणार आहे. आपल्या सर्वांना शंका, एकाच कुटुंबातील उमेदवारांना समान गुण कसे? आणि मग त्या संदर्भात तलाठी भरती प्रकरण सरकार तपास करत नसल्याचा आरोप, ठीक आहे, पण का करत नाही तपास त्याच्या संदर्भात महसूल मंत्री विखे साहेबांनी सरकारची बदनामी केल्यास कारवाई केली जाईल अशा प्रकारचा सक्त इशारा दिलाय. आणि काय होतंय नीट समजून घ्या ही बातमी. तर इथून सांगतो मी तुम्हाला की तलाठी भरतीची गुणवत्ता यादी जाहीर होताच रोज नवीन गोंधळ समोर येत आहे. बातमी व्यवस्थित वाचा. गुणवत्ता यादीमध्ये जवळपास जळगाव जिल्ह्यातल्या दोन सख्या भावांना जवळपास सारखे गुण असल्याचे उघड झाले आहे. एकाच कुटुंबातील तिघा भावांनाही सारखे गुण आहेत. जळगाव, नगर, चंद्रपूरचा हवा. राज्य सरकार जाणीवपूर्वक याचा तपास न करता उलट आमच्याकडे पुरावे मागत आहेत असे आरोप विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी केलेले आहे. बर, त्याच्या संदर्भात काय भूमिका आहे? राज्यातून 8 लाख उमेदवारांनी ही परीक्षा दिली. गुण ठरवण्यासाठी सामान्यीकरणाचे सूत्र वापरल्यानं अधिकचे गुण दिसत आहेत असं सरकार म्हणत आहे, असं सरकार स्पष्टीकरण देत आहे. महसूल विभागाकडून हे स्पष्टीकरण आलंय. गुणवत्ता यादीमध्ये जळगाव जिल्ह्यातील दोन सख्या भावांना जवळपास सारखे गुण, एकाला 202.45 तर दुसऱ्याला 194.69 एवढे गुण आहेत. पहा, तसेच अहमदनगर येथील एका कुटुंबातील तिघा भावांनी सारखे गुण आहेत, यात क्रमशः 201.33, 199.89 व आता पुढील बातमी वाचायच्या अगोदर सरकारच्या भूमिका. तलाठी भरती प्रक्रिया पारदर्शकपणे सुरू आहे, विखे पाटलांनी पत्रकार परिषद सांगितले.
एक आमदार तर 30 लाख रुपये, 20 लाख रुपये दिल्याचे आरोप करत आहे. त्यांचे हे आरोप प्रसिद्धीसाठी आहेत. तसे असे आरोप करून सरकारची बदनामी केली जात असेल तर गुन्हा दाखल करावा लागेल, असा इशारा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिलेला आहे. दुसरी बातमी, विरोधी पक्षात असणाऱ्या सुप्रिया सुळे, नुकत्याच झालेल्या तलाठी भरती परीक्षेत गैरप्रकार झाल्याचे दिसून येत आहे. या परीक्षांसाठी खूपच परीक्षा शुल्क आकारले जाते. आता खूप परीक्षा शुल्क हा आत्ताचा वाद नाहीच, तो वाद पहिला होता, पण घोटाळ्या संदर्भात त्यांनी काय म्हटलेलं नाही. या प्रकरणाची चौकशी करून दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करा, अशी मागणी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. ठीक आहे, झालं. या म्हणजे सरकारमधील आणि सरकारच्या विरोधी पक्षातील खासदारांच्या ह्या दोन भूमिका. अजून काही महत्वाची माहिती तुम्हाला इथं सांगायची, शेअर करायची. सरकारची बदनामी केली तर गुन्हे दाखल करा, अशा प्रकारची बातमी जी आहे ती बातमी पहा. राधाकृष्ण विखे यांचा इशारा, तलाठी भरती प्रक्रिया पारदर्शक असल्याचा निर्वाळा. पुढे जाऊया आपण. तलाठी भरती प्रक्रिया पारदर्शकपणे सुरू आहे. गुणवत्ता यादी प्रचलित धोरणाप्रमाणे जाहीर करण्यात आली आहे. या प्रक्रियेत बाह्य हस्तक्षेपाला संधी नाही, परंतु तरी बेछूट आरोप केले जात आहेत. एक आमदार तर 30 लाख 20 लाख दिल्याचे आरोप करत आहे. त्यांचे आरोप प्रसिद्धीसाठी आहेत. असे बेछूट आरोप करून सरकारची बदनामी केली जात असेल तर गुन्हा दाखल करावा लागेल, असा इशारा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिला आहे. पुढे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तलाठी पदाच्या भरती प्रक्रियेच्या चौकशीसाठी SIT नियुक्त करायची मागणी केली. याकडे लक्ष वेधले असता विखे यांनी चौकशीसाठी आम्ही तयार आहोत, हवे असेल तर वडेट्टीवार यांच्या पक्षाचे सदस्य त्यामध्ये नियुक्त करावेत, आमची काही हरकत नाही, परंतु ही भरती प्रक्रिया रद्द होणार नाही, असेही ते त्यांनी सांगितले. भरती प्रक्रिया रद्द होणार नाही, पुढे प्रोसेस चालू राहणार. पुढे तलाठी पदासाठी यापूर्वी सन 2017 2019 मध्ये भरती प्रक्रिया राबवली गेली, त्याच पद्धतीने सध्याही प्रक्रिया राबवली जात आहे. TCS या त्यावेळेच्या कंपनीकडे ही प्रक्रिया सोपवली आहे. 10,41,000 उमेदवारांपैकी 8,64,000 उमेदवारांनी परीक्षा दिली. <clears throat> 4 जानेवारीला प्रक्रिया पूर्ण झाली. 57 अवघड प्रश्नांचे सामान्यीकरणाद्वारे गुण देण्यात आलेले आहे सगळ्या शिफ्ट मधले, त्यामध्ये विसंगत काही नाही. त्यातूनच 48 उमेदवारांना 200 पेक्षा अधिक म्हणजे 214 गुण मिळाले आहेत, म्हणजे 214 काहींना कमी जास्त. ओके, भरती प्रक्रियेत कोणतीही अनियमितता झालेली नाही. आरोप करणाऱ्यांनी आधी माहिती घ्यावी.
अशी दुसरी बाजू आहे. आणि मग याच्यामध्ये हे दुसऱ्या बाजूबद्दल पान एक वरून क्रमशः आपण पाहूया. 195.27 गुण आहेत कुणाला, ते जे भाऊ भाऊ आहेत त्यांना. असाच प्रकार 2019च्या तलाठी भरतीमध्ये घडला होता, तेव्हा लोकसत्तानं हा घोटाळा उघडकीस आणला होता. दुसरी बाजू, दोन्ही बाजू पाहिजे. दरम्यान तलाठी भरती प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याचे पुरावे सादर करावेत, पुरावे योग्य असल्यास चौकशी करून परीक्षा रद्द करू अशी भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी घेतली. उपमुख्यमंत्र्यांनी आपलं सांगितलंय नुसतं, परीक्षा पुरावे द्या आणि मग पुरावे कोण कुठून देणार, तुम्ही सरकार, तुमचे कंपनी, सगळं तुमच्याकडे. आणि महसूल मंत्र्यांनी मात्र रद्द होणार नाही, ही प्रक्रिया पुढे सुरू राहणार अशा प्रकारे स्पष्ट सांगितलंय. मात्र आरोप होत असताना शासन स्वतः दखल घेऊन या प्रकरणाची चौकशी का करीत नाही, परीक्षा देणारा विद्यार्थी पुरावे कुठून देणार, असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे राहुल कवठेकर यांनी केलाय. तसंच परीक्षा घेणाऱ्या कंपनीकडे सर्व केंद्रांचे चित्रीकरण आहे, त्यातून तपास करावा अशी ही मागणीही त्यांनी केली. मागणी अतिशय उत्तम आहे दोन्ही बाजू, परंतु दुसरी बाजू पहा, घोटाळा झाला असेल तर अन्यायकारकच आहे, त्याबद्दल कुणालाही शंका नाही, नसायलाच पाहिजे. मात्र 5-10% घोटाळा झाला असेल असंही काही जणांना वाटतं, परंतु मेरिटनुसार, अभ्यासावरून, मेरिटवरून ज्यांचं सिलेक्शन आता होतंय अशा अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा रद्द झाली तर आपली नोकरी, आपलं पद धोक्यात येईल असंही वाटते. म्हणजे दुसरी बाजू अशी आहे की जर घोटाळा झाला नसेल आणि परीक्षा रद्द झाली तर अवघड आहे. तिसरी बाजू अशी की या चौकशीच्या फेऱ्यामध्ये 2 महिने प्रोसेस पुढे ढकलली, 2 महिन्यानंतर आचारसंहिता लागू होणारे आणि मग पुन्हा मागचे दिवस पुढं, मागचे पाडे पुढं आणि परीक्षा तशीच पुढं वर्षभर गेली. एकदा का विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहितीये परीक्षा होतील नाही होतील भरोसा नाही. कितीतरी परीक्षा 2017ला फॉर्म सुटले, 19ला फॉर्म सुटले, परंतु परीक्षा झाल्याच नाही. पोरांनी पैसे भरले, ते पैसे रिटर्न मिळण्यासाठी शासनाने अर्धवट प्रोसेस करून ठेवली, पैसे काय मिळाले नाही. आणि म्हणून जर खरोखरच या प्रकरणामध्ये घोटाळा झाला नसेल तर भरती प्रक्रिया पुढे व्यवस्थित लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी अनेक विद्यार्थ्यांची मागणी आहे. अनेक विद्यार्थी असेही महसूल मंत्र्यांना भेटलेले आहेत, त्यांना ही दुसरी बाजू सांगितली. अशा दोन बाजू. मात्र कुठल्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये याचा विचार सरकारनं करावा आणि योग्य ती कारवाई करावी असंच मी माझ्या या व्यासपीठातर्फे म्हणेन. आणि या माध्यमातून गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांनी जे संघर्षातून, अभ्यासातून मार्क्स मिळवले त्याला न्याय मिळावा, योग्य प्रक्रिया व्हावी, योग्य प्रक्रियेने हे सगळं पूर्ण व्हावं, लवकरात लवकर व्हावं आणि ज्यांनी चांगले मार्क्स मिळवलेत अभ्यासातून, कष्टातून त्यांची निवड व्हावी, ते नोकरीवर जॉईन व्हावेत अशीच अपेक्षा या ठिकाणी अगोदर परमेश्वर चरणी करतो, सरकारला अशी अपेक्षा व्यक्त करतो माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून की आपण जेवढ्या लवकरात लवकर ही कारवाई करता येईल, प्रोसेस करता येईल, चौकशीची असेल आणि पुढच्या मेरिट लिस्टची असेल, सिलेक्शनची असेल, हे दोन्ही लवकरात लवकर करावी अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.